नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. कैकईच्या कठोरतेला पार राहिला नाही. रात्रभर महाराज दशरथ रडतात, बेशुद्ध पडतात. जागे झाले की पुन्हा कैकईची मंधरणी करतात, पण ती ऐकत नाही. कैकईच्या महालात रामांचे आगमन. पहाटेची वेळ झाली. रोज लवकर उठणारे महाराज आज अजून बाहेर का आले नाहीत म्हणून सुमंत्राने चौकशी केली. कैकईने सुमंत्रांना येऊन सांगितले, सुमंत्रजी, महाराजांची प्रकृती आज बरी नाही, त्यामुळे तुम्ही रामाला इकडे जरा बोलवून आणता का? सुमंत्र मुरब्बी मंत्री आहेत, त्यांच्या लक्षात आले, जरूर दाल में कुछ काला है. आज राज्याभिषेकाचा दिवस, महाराज अजून उठलेले नाहीत आणि सापत्न माता वेगळंच सांगते. जेव्हा अशा प्रकारची काही घटना घडते तेव्हा सगळी माणसे नियमावर बोट ठेवतात, आपल्या अंगाला काही यायला नको. सुमंत्राने चक्क सांगून टाकले, महाराणीजी, महाराजांनी मला आज्ञा केली तर मी रामाला बोलवायला जातो. महाराज दशरथांनी आतून सांगितले, सुमंत्रा जा, रामाला बोलाव. सुमंत्र लगेच निघाले. भगवान आपल्या अन्निकात आहे. सुमंत्राने जाऊन सांगितले, महाराजांचे स्वास्थ्य ठीक नाही, आपल्याला बोलवले. बाबांचे स्वास्थ्य ठीक नाही हे ऐकताच भगवान श्रीराम त्याच वस्त्रानिशी लगेच रथात बसतात आणि निघतात. मार्गामध्ये त्यांचे मित्र अभिनंदन करण्यासाठी गोळा झाले. श्रीराम बधाई हो, श्रीराम बधाई हो, आज आपल्या रामचंद्राचा राज्याभिषेक होणार. अयोध्येतील आनंदाला उधाण आले. युवक प्रभूंचे अभिनंदन करतात. भगवान फार कोणाशी न बोलता रथ जोरात कैकई मातेच्या महालाजवळ आणतात. महालात प्रवेश करताच भगवंतांनी पाहिले, महाराज दशरथ महाराज दशरथ खाली भूमीवर पडलेत. भगवान धावले, बाबा बाबा काय झाले असे प्रभूंनी विचारले. महाराज दशरथांनी रामचंद्रांकडे पाहिले, त्यांच्या नेत्रातून आसवांच्या धारा वाहत होत्या. त्यांच्या मुखातून एकच शब्द पुन्हा पुन्हा निघतोय, रामा मी फार अपराधी आहे, रामा मी पापी आहे. महाराज बेशुद्ध होतात. इतक्यात कैकई माता तिथे येते. प्रभू उठतात, तिला प्रणाम करतात. प्रभू विचारतात, आई बाबांना काय झालं गं? कैकई माता सांगते, अरे काही नाही रे, अगदी साधी सरळ गोष्ट आहे. पुष्कळ वर्षापासून माझे दोन वर त्यांच्याकडे शिल्लक आहेत, ते मी काल त्यांच्याकडनं मागून घेतले, त्याचा हा परिणाम. आता तूच बघ, त्यांना इतके रागवायला आणि नाराज व्हायला काय झालं? भगवान श्रीराम कैकई मातेला म्हणतात, आई बाबांच्याकडून तू काय मागितलंस ते मला ठाऊक नाही, पण त्याचा आघात बाबांच्यावर झाला असेल तर त्या गोष्टी पूर्ण करण्याचे दायित्व पुत्र म्हणून माझ्यावर आहे. आई, जर त्या वरांचा माझ्याशी संबंध असेल तर ते मी पूर्ण करीन, काळजी करू नकोस. इतक्यात महाराज दशरथ बेशुद्धावस्थेतून जागे होतात. नाही नाही म्हणून ओरडतात. बाबा बाबा म्हणून राम त्यांच्या जवळ जातो. नाही रामा, तू कोणाचंही ऐकू नकोस असं महाराज दशरथ म्हणतात.
प्रभूंनी विचारले, आई, तू बाबांजवळ काय मागितलेस ते सांग. कैकई माता म्हणाली, काही नाही रे, आजचा राज्याभिषेक तुझा नव्हता, माझ्या भरताचा व्हावा. प्रभू रामचंद्र म्हणाले, आई, हे तर तू माझ्या मनातल्यासारखे मागितलेस. मला सुद्धा पुन्हा पुन्हा असं वाटत होतं की अयोध्येच्या सिंहासनावर भरतच शोभेल. कालपासून माझ्या जीवाची घालमेल होत होती. आम्ही चौघे बंधू सोबत जन्माला आलो. आमचे सगळे संस्कार सोबतच झाले. आमची लग्ने देखील बरोबर झाली. मग राज्याभिषेक मला एकट्याला कशाला? माझ्यापेक्षा श्री भरत यासाठी अधिक योग्य आहे. ही गोष्ट अगदी साधी आहे, ती झाली म्हणून समज. दुसरा वर काय मागितलास? कैकई माता म्हणते, आज सायंकाळच्या आत तू वल्कले नेसून या ठिकाणाहून दूर निघून जावे. चौदा वर्षेपर्यंत तपस्व्याच्या वेशात वनात राहावेस. भगवंत मातेला प्रणाम करीत म्हणाले, ही तर अगदी माझ्या मनासारखी गोष्ट आहे. मी तपस्व्यांची सेवा करावी असं माझ्या गुरुदेवांनी मला सांगितलं होतं. किती चांगली संधी तू मला आणून दिलीस आई. बाबांचे मस्तक आपल्या मांडीवर घेतात आणि भगवान जेव्हा हे बोलतात तेव्हा अत्यंत व्याकुळ झालेले महाराज दशरथ प्रभूंच्याकडे पाहत राहतात. प्रभू दशरथांना विचारतात, बाबा, तुम्हाला माझ्यावर एवढा विश्वास नव्हता का हो? तुमच्या सत्याचे रक्षण करण्याकरता आयुष्याचा त्याग करावा लागला तरी तो मी करीन, पण आनंदात राहा, लवकर बरे व्हा, आता उठा. बाबा. महाराज दशरथ पुन्हा बेशुद्ध होतात. भगवान श्रीराम निघून जातात. ते सुमंत्रांना बाबांना सांभाळायला सांगतात. कैकई आपल्या तयारीला लागते आणि आता या ठिकाणी एक विचित्र गोष्ट घडते. महाराज दशरथ सुमंत्राला म्हणतात, सुमंत्रा, एक काम करतोस का? रामाजवळ माझा हा निरोप ताबडतोब पाठव. मला एक मार्ग सुचलाय, त्याद्वारे मी दिलेले वचनही पूर्ण होईल, रामाचा राज्याभिषेकही होईल. रामाला ताबडतोब सांग की मला तुरुंगात टाका. युवराज पदावर त्याची घोषणा झाली असल्याने आता त्याला अधिकार आहे. त्या अधिकारात तो मला तुरुंगात टाकू शकतो. मी तुरुंगात पडलो की कैकईला सांगू शकतो की तुरुंगात असल्यामुळे तुझी वचनं पूर्ण करायला मी पूर्ण असमर्थ आहे. अशा तांत्रिक पद्धतीने या पेचातून बाहेर पडावे हे स्वतः महाराज दशरथांनी श्रीरामाला सुचवले. पण हे सांगत असताना महाराज दशरथ सुमंत्राला म्हणतात, सुमंत्रा, असं नक्की करता येतं आणि त्यातून मला जे हवंय ते सगळं साधतं. पण माझा राम इतका सज्जन आहे की तो हे करणार नाही, त्याच्या स्वभावात हे बसणार नाही. नेमकी हीच गोष्ट लक्ष्मणाने प्रभूंना सुचवली. पण भगवानांना सत्याचे पालन धूर्तपणे करायचे नव्हते, तर प्रत्यक्ष करायचे होते. प्रभू कैकेयीच्या महालातून बाहेर पडले, कारण सायंकाळच्या आत त्यांना अयोध्या सोडणं भाग होतं. यानंतरचा सगळा प्रसंग मोठा करुणोदात्त आहे. भगवान श्रीराम सर्वात पहिल्यांदा कौसल्या मातेच्या महालात जातात. कौसल्या मातेने उत्सुकतेने विचारले, केव्हाही रे राज्याभिषेकाचे विधान? भगवंतांनी सांगितले, आई, अयोध्येच्या राज्यावर माझा राज्याभिषेक होणार नाही.
बाबांनी मला वनाचे राज्य दिले आहे, मला वनवासात पाठवले असं रामांनी नाही सांगितलं. याला उदारवाणी म्हणतात. घडलेला सगळा वृत्तांत प्रभूंनी थोडक्यात कौसल्या मातेला सांगितला. कौसल्या माता आकांत मांडते. शेवटी ते मातेचे हृदय. ती म्हणते, कैकई मातेची हीच मागणी असेल तर तुला वनात जायला हवे, पण मी सुद्धा तुझ्याबरोबर येणार. या असल्या अयोध्येत मला राहायचे नाही. रामा, आपण सोबतच जाऊ. या ठिकाणी प्रभूंनी आपल्या मातेला उपदेश केला. मितम ददाती ही पिता मितम भ्राता मितम सुत. कुठल्याही स्त्रीच्या जीवनात अनेक नाती असतील, पण तिच्या पतीशिवाय मोठे नाते या जगात नाही. पती हे तिचे सर्वस्व. तिने सर्वांशी प्रेम करावे, सर्वांची सेवा करावी, पण पतीला अनुकूल अशीच सेवा तिने करावी. पिता, भाऊ, मुलगा हे सगळे श्रेष्ठ आहेत, पण या सगळ्यांचा क्रम पतीच्या पश्चात. यातला कोणतीही कोणाही पतीचा विरोधक असेल तर त्या अवस्थेमध्ये स्त्रीने कधीही आपल्या पतीचा पक्ष सोडता कामा नये. त्यात आई, बाबांना तुझी आज फार आवश्यकता आहे, तुला इकडेच राहायला पाहिजे. धर्माचे पालन करणे हे आपल्या जीवनाचे ब्रीद आहे, तेव्हा तू बाबांची काळजी घे. लक्ष्मणाचा रामचंद्रांना सल्ला. कुठून तरी ही बातमी लक्ष्मणाला कळते. लक्ष्मण संतापतो. तो धावत धावत भगवंताकडे येतो. म्हणतो, कदापि शक्य नाही, राज्याभिषेक आजच होणार आणि तुझाच होणार आणि तो आम्ही करणार. धाकट्या आईच्या नादी लागून बाबांची बुद्धी फिरली असेल. त्यांनी वाटेल तो निर्णय घेतला असला तरी ते योग्य नाही. दादा, बाबांच्यावर महाअभियोग चालू शकेल. शक्यता ही पण आहे, त्यांनी केलेल्या अपराधाबद्दल त्यांना आजीवन कारावास मिळू शकतो किंवा प्राणदंडही मिळू शकतो. अमित्रभूतो निस्संग बध्यताम वध्यतामपि हनिष्ये मद पितरम वृद्धम कैकय्या सक्त मानसम कृपणम च स्थितम बाल्ये वृद्ध भावेन गर्हितम. लक्ष्मण हे जे बोलतोय ते केवळ भावे भावनेच्या आवेशात बोलत नाही. खरोखर महाराज दशरथांच्याकडून अयोध्येच्या संसदेचा अपमान घडलाय आणि हा संसदेचा अपराध फार मोठा अपराध आहे. ऋषींच्यापासून तर सामान्य नागरिकांपर्यंत सर्वांनी एकमताने जे ठरवले, ज्याची घोषणा झाली ती बदलता येणं शक्य नव्हतं. केवळ पत्नीच्या सांगण्यावरून महाराजांनी ते बदललं. अवघ्या संसदेचा अपमान. याचे कायदेशीर गांभीर्य लक्षात घेतले तर लक्ष्मण जे बोलतात त्याला मोठे वजन आहे हे लक्षात येईल. महाराजांना हे ठाऊक आहे. ते रात्रभर तळमळतात. दशरथ कोंडीत सापडले. लक्ष्मण म्हणतात, दादा, अयोध्येचे मंत्रिमंडळ, अयोध्येची जनता, अयोध्येतील युवक आणि अयोध्येची सेना हे सगळे माझ्यासोबत आहे. या सर्वांची एकच इच्छा आहे की राज्याभिषेक तुझाच व्हावा आणि तो मी करणारच.
इतके समर्थन असताना कोण राज्य सोडून जाईल? काही समर्थन नसताना काय काय देऊन इकडून तिकडून माणसं गोळा करतात, सत्तेवर बसतात. इथे शंभर टक्के समर्थन आहे, पण भगवंताला आपला धर्म दिसतो, आपले कर्तव्य दिसते. रात्रभर असत्याच्या भीतीने तळमळणारा आपला पिता दिसतो. या वृत्तीत रामाचे रामत्व आहे. भगवंत लक्ष्मणाकडे पाहून म्हणतात, लक्ष्मणा, आपल्या पित्याबद्दल तुझ्या तोंडून असे शब्द ऐकताना बरे नाही वाटत मला. लक्ष्मणा वृद्ध झाला, कमावत नसला तरी त्या पित्याचा पुत्रावर पूर्ण अधिकार असतो. बाबांनी आयुष्यभर कधीच कुठला अधर्म केला नाही. अशा प्रकारचा माझा पिता आज शब्दांच्या पेचात सापडला असताना, असत्याच्या भीतीने रात्रभर तळमळत असताना हे मी करू? तू हे मला सांगतोस? रामाला त्याच्या अधिकारांची जाणीव करून देण्याची आवश्यकताच नाही. अरे बाळा, रामाला त्याच्या कर्तव्याच्या मार्गावरून चालू दे. वडील अडचणीत सापडले तर पुत्राने त्याला सोडवावे हा धर्म आहे. राजा अडचणीत सापडला तर नागरिकाने त्याला संकटातून बाहेर काढणे हा नागरिकांचा धर्म आहे. गुरु अडचणीत असेल तर शिष्याने आपले सर्वस्व पणाला लावून त्यांना संकटातून बाहेर काढणे हा शिष्याचा धर्म आहे. महाराज दशरथांशी माझे तीनही प्रकारचे संबंध आहेत, म्हणून त्यांना संकटातून बाहेर काढणे हे माझे आद्य कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य पाळण्यासाठी एकच उपाय, तो म्हणजे मी स्वेच्छेने अयोध्येच्या बाहेर निघून जावे. या चित्राच्या बाहेर मी गेलो की आपोआप बाबांचे संकट टळेल. मी स्वेच्छेने वनवासाचे व्रत घेऊन गेलो तर अयोध्येच्या संसदेला माझ्या पित्यावर दोषारोप न करता पर्यायी व्यवस्था म्हणून भरताला स्वीकारावं लागेल. धर्माचे रक्षण करण्याकरता मी वनात चाललो. वाल्मिकी रामायणात रामांच्या मुखातून एक फार मोठे महत्त्वाचे वाक्य निघाले. गुरुश्च राजाच पिताच वृद्ध क्रोधात प्रहर्षात अथवादपि कामात यद् व्यदिशात कार्यमवेक्ष धर्मं कस्तम न कुर्यात नृशंस वृत्ती. एकूण मोठ्यांच्या आज्ञेचे पालन मनापासून करणे हा लहानांचा धर्म आहे, हा रामाचा निश्चय आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.